नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग अंतर्गत एक मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti four you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथं मंत्रिमंडळ निर्णय निर्णय काय झालेला आहे ते आपण इथं बघूयात. तर मित्रांनो, आदिवासी विका विकास विभाग अंतर्गत आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या आहार निर्वाह शैक्षणिक साहित्य खरेदी भत्त्यात वाढ. म्हणजे जो आदिवासी विकास विभाग अंतर्गत जे वसतिगृह असतात त्यां त्यातील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता दिला जातो, त्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर ती काय काय बदल झाले ते आपण इथं जाणून घेऊयात. तर मित्रांनो, अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी राज्यभरात कार्यरत विभागीय, जिल्हा, तालुका आणि ग्रामीण स्तरावरील शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या निर्वाह व आहार भत्त्यामध्ये सुमारे दुपटीने वाढ तसेच शैक्षणिक साहित्य खरेदी भत्त्यात ही वाढ करण्याचा निर्णय. त्याच्यानंतर मित्रांनो, महागाई निर्देशांकाचा विचार करून या भत्त्याचा दरात सुधारणा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याच्यानंतर निर्वाह भत्ता दर महिन्याला विभागीय स्तरावर चौदाशे रुपये वाढवण्यात आलेले आहे. आधीचे किती आठशे रुपये होते, तर आता चौदाशे रुपये करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावरील आता तेराशे रुपये करण्यात आलेले, त्या त्याच्या आधी सहाशे रुपये हे जिल्हा स्तरावर देत होते आणि ग्रामीण तालुका आणि स्तरावर एक हजार रुपये करण्यात आलेला आहे. आधी पाचशे रुपये देत होते. इतका भत्ता देण्यात येणार. मुलींना मिळणारा अतिरिक्त निर्वाह भत्ताही शंभरवरून दीडशे रुपये इतका वाढवण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथं आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या आहार निर्वाह शैक्षणिक साहित्य खरेदी भत्त्यातसुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर इथं आपण जाणून घेऊया, इयत्ता आठवी ते दहावीसाठी चार हजार पाचशे रुपये करण्यात आलेले, आधीचे दोन तीन हजार दोनशे रुपये एवढे होते. त्याच्यानंतर अकरावी ते बारावी आणि पदविका अभ्यासक्रमासाठी आधी चार हजार होते, आता पाच हजार करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पदवी अभ्यासक्रमासाठी आधी पंचेचाळीसशे म्हणजे चार हजार पाचशे रुपये होते, आता पाच हजार सातशे रुपये एवढे करण्यात आलेले आहेत. तर त्याच्यानंतर वैद्यकीय व अभियांत्रिक अभ्यासक्रमासाठी आधी सहा हजार रुपये देत होते, तर आता आठ हजार रुपये इतका भत्ता मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आहार भत्ता दरमहा महानगरपालिका व विभागीय शहरातील वसतिगृहासाठी तीन हजार पाचशे रुपये आधी देत होते, तर आता हा पाच हजार रुपये इतका करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावरील वसतिगृहासाठी आधी तीन हजार रुपये देत होते, तर आता चार हजार पाचशे रुपये इतका मंजूर भत्ता झालेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत होईल की हॉस्टेल आणि हॉस्टेलमध्ये जो दिलेला जातो त्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि जो आपल्याला आहार भत्ता आणि शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी जो भत्ता दिला त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.